मुंबईमधल्या रस्त्यांवरती डोळ्यादेखत घोटाळा होतो, पण या घोटाळ्याकडे ना पालिकेचं लक्ष ना पोलीस प्रशासनाचं. दादर परिसरामध्ये एक धक्कादायक घटना एनडीटीव्हीच्या कॅमेऱ्यात कैद झाली आहे. रस्ता खोदून चक्क चोरांनी सहा ते सात लाखांच्या केबल चोरल्याचं समोर आलंय. पोलिसांनी या प्रकरणी पाच आरोपींना ताब्यात घेतलंय. दरम्यान या चोरट्यांनी रस्त्याचं काम सुरू असल्याचं भासवत ही चोरी केली आहे, त्यामुळे कुणाचाही त्यांच्यावरती संशय आला नाही. याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी.
मुंबईच्या दादर परिसरामध्ये एक धक्कादायक घटना घडलेली आहे. आपण माझ्या मागे पाहू शकता की हा रस्ता खोदलेला आहे. ज्या वेळेला असे रस्ते खोदलेले असतात त्यावेळेला आपल्या डोळ्यासमोर एकच चित्र उभं राहतं की महापालिकेने किंवा एम एम आर डी एने केबल दुरुस्तीसाठी हे रस्ते खोदलेले आहेत. मात्र हा रस्ता एम एम आर डी किंवा महानगरपालिकेने न खोदता चक्क चोरांनी खोदलेला आहे आणि हा रस्ता खोदून जवळपास सहा ते सात लाख रुपयांच्या किमतीच्या ज्या केबल्स आहेत त्या चोरल्या आहेत. पोलिसांनी ह्या प्रकरणी पाच आरोपींना अटक देखील केलेला आहे. अशा प्रकारे हे रस हा रस्ता खोदून रातोरात जवळपास पाच ते सहा सात लाखांचा माल चोरांनी इथून उचललेला आहे, केबल्स चोरलेले आहेत. त्यामुळे आता पोलिसांनी त्यांच्यावरील कारवाई देखील सुरू केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जितेंद्र वाघमारेसह जुई जाधव, N D T V Marathi, Mumbai.